तर हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्याला. तर मित्रांनो, कसे सगळे? मस्त आणि मजेत ना? तर मित्रांनो, मजेतच राहिलं पाहिजे बघा. तर मित्रांनो, ही आहे बघा सरकारी दवाखाना, मस्त असा बनवला आहे बघा. इकडं थंडगार वातावरण आहे बघा, हे बघू शकता तुम्ही इकडं. तर उन्हात बघा मित्रांनो, झाडाची खूपच गरज असते, अशी बी गरजच असते बघा मित्रांनो. त्याच्यामुळे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणत असतो बघा, झाडे लावा, झाडे जगवा, कारण की झाड आपल्याला बघा थंड अशी सावली देत असतं बघा. आणि नेचरची सावली जी आहे ती कोणीच देऊ शकत नाही बघा. तर असं नाही मित्रांनो, आज तुम्हाला 2 दिवस झाले मी सांगतोय की बाबा सरप्राईज देणार, सरप्राईज देणार, पण मित्रांनो नाही देऊ शकलो. पण आज नक्की सरप्राईज आहे बघा. आज आपण कुठे चाललो आहे ते तुम्हाला कळेल बघा. आपला व्लॉग कंटिन्यू करा. तर चला मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला हे गार्डन ओळखू येते का सांगा नक्की बघा. कुठलं गार्डन असेल, तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? 1-2 सेकंद विचार करा मग सांगा. तसं मी पुढं सांगणारच आहे, तसं काय हे करता का, लय बी डोक्याला ताण घेऊ नका, कारण आधीच लय ऊन आहे बघा. नाहीतर लय डोक्याला ताण घेतल्यावर मग कसं आहे, परत ना डोकं झणझण नीन करायला लागतं, परत ना अजून ते दवाखान्यात जावा नाही करा आणि ते करा, एवढं करण्यापेक्षा जाऊन द्या, मी सांगतोच बघा. तर मित्रांनो, ही गार्डन बघा, हे आपले रवी शिंदे सर एक Youtuber फेमस यांच्या घरासमोर येईल बघा. तुम्ही जर त्यांना फॉलो करत असाल, तर त्यांचं चॅनल वॉच करत असाल तर बघा तुम्हाला ही तुम्ही बघून बघून बघा तुम्हाला माहिती असेल बघा. ही गार्डन बघून तुम्ही गार्डन व्हिडिओमध्ये त्यांच्या बघितलं असेल बघा. मित्रांनो, हे लिंब हे खूप फेमस लिंब आहे बघा, हे कट्टा बिट्टा, कारण की सर जास्त करून इकडंच आरामशीर आपलं उन्हाचं बसलेलं असतात बघा. त्यांनी बघा भारी नियोजन केलं इकडं बघा. त्यांना लोक भेटा येतात म्हणून इथं जार वगैरे ठेवला असा, आणि इकडं अशा खुर्च्या बिडच्या असं लोकांना बसण्यासाठी भारी नियोजन आहे बघा त्यांचं. तर चला असू द्या मित्रांनो, मला बघा 2-3 दिवसापासून सांगतोय मी सरप्राईज आहे, सरप्राईज आहे.
<laughs> हा.
हे बघा. हे
तर नमस्कार सगळ्यांना मित्रांना.
नमस्कार.
काय नाही, आता आमचं काम सुरू झालेलं आहे चॅनलवर खरं तेच बऱ्यापैकी. तर आम्ही एक दोन तीन व्हिडिओवर काम चालू केलेलं आहे. होय, 2-3 दिवस झालं शूटिंग चाललंय या.
हा. हो हो.
ते सांगायचं म्हणत होता तुम्हाला, पण त्यांनी काही सांगितलेलं नाही.
हा. हा.
पण आज त्याला म्हणलं काढ ब्लॉग असू दे.
हो हो.
आता काय झालंय, आम्ही जी काही शूटिंग करतोय बाकीचं ती काही झालेलं प्रोजेक्ट आहे ते तुम्हाला खरं त्याच्यावर बघायला गावतेलं. मस्त मध्ये कॅमेरा चालवतोय, काहीच अडचण नाही आपल्याला, हाय मदत करू लागतोय आणि हाय चालू झालेलं आहे आता खरं त्याच्यावरती video बी येईल तुम्हाला बघायला गावल मित्रांनो.
हा. हो. हा.
तर ह्याचं बी ही चॅनल आहे, ब्लॉग वगैरे असतात आधीमध्ये. आता आम्ही रोज हाईच संगच आहे, काही विषयच नाही होय.
हो. हा.
तुम्हाला वेगळ्या वेगळ्या ठिकाणी बघायला गावल. आणि बाकीचं काय बोलायला एवढं कमी. आता ही गार्डन फिर्डन आमचं झालंय.
हो हो. हा.
आज दिवसभर आम्ही बरंच लय काम केलंय, आज बी केलंय, उद्या बी करायचंय आणि रोजच करायचंय.
हा.
आता चालूच झाली आमची सिस्टीमच चालू झालेली आहे एकदम खटाखट टाकाटकमध्ये.
हा.
तुम्हाला वेगवेगळे challenging video, prank video, experiment video असं video आमच्या खरं तेच रवी शिंदे यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला बघायला गावतेलं असं आहे.
हो. आणि मित्रांनो, आम्ही कुठं आलोय बघा, म्हसोबाची जत्रा एक हॉटेल आहे बघा. मस्त असं बघा हॉटेल सजवलं यांच्या 4-5 ब्रँचेस आहेत बघा. त्यांनी मस्त असं बघा फोटो वगैरे लावले तिकडं. इकडं मकरंद अनासपुरेचा फोटो, परत झपाटलेला वगैरे ताते यांचो हे सगळं लावलंय बघा यांनी इकडं. तुम्ही बघू शकता बघा कसलं मस्त असं केलंय बघा, आहे का कसलं भारी फोटो आणि हे लावले ते इकडं. आणि ही बघा शेतकरी राजाचा बी बघा फोटो आहे, सैराटचा फोटो आहे इथं. आणि परत ना ओम भट स्वाहा. इकडं काय चाललंय बघू ह्यांचं.
हे आज बंद आहे का?
नहीं चल रही है, रात का रस्सा खत्म हो गया.
कितना किलो ये?
क्या हो गया?
ये 20-25, हाँ रस्सा खत्म हो गया रात का.
20-25 किलो का?
नमस्कार, मस्त केलंय की राव, कधी केलंय?
हाँ, 25-25 30 किलो है.
कौन आप बनाते हो क्या?
हाँ, हम उस्ताद है.
हाँ क्या?
हाँ, अंदर पूरा जीवन हमें बनाते हैं, मटन चिकन मच्छी, हाँ, अंडा थाली, वेज थाली,
हाँ हाँ,
आचार्य.
अच्छा अच्छा,
और छोरे काम है इसके लिए मेरे उस्ताद को मच्छी धोना पड़ रहा है.
<laughs> ठीक आहे, रहता है वैसा. तर मित्रांनो बघा आपण आलोय म्हसोबाची जत्रा. मस्त असं बघा पोस्टर लावले ते हो का, चंदूताई सपकाळ वगैरे. इकडे बघा दादा कोंडके, मस्त असं लावलंय बघा. पूर्ण कॅमेरा बिमेरा सिस्टीम आहे बघा इकडे, बघू शकता तुम्ही. आणि मित्रांनो इकडे बघा जेवण चालू आहे बघा, बसायचं वगैरे नियोजन बघा कसं काय भारी केलंय. मस्त असं बघा टेबल टाईप ह्यांनी मातीच्याच असल्यासारखं वाटतंय बघा इकडं. आणि हे बघा मित्रांनो बैठक व्यवस्था पण आहे यांची, बघू शकता तुम्ही सगळी अशी. आणि मित्रांनो हे बघा कसं काय भारी केलंय जुन्या काळातली विहीर बघा, हे वडाचं पाणी कसं काय नियोजन आहे.
ती नात करते का नको?
आणि मित्रांनो ही बायपास, इंदापूर बायपास आहे ना, तिथं हॉटेल आहे बघा.
होय, कॉपी नको. थांब की दोन.
150 रुपयात फुल जेवण. आणि मित्रांनो तुम्ही ओळखता का ही जोड? तर मित्रांनो तुम्ही बघा जेवणाचे वगैरे video बघत असाल तर नक्की बघा ह्यांना ओळखत असाल. vikaskirkit chicken specialist. तर मित्रांनो बघूया दोन युट्यूबरांच्या काय गप्पा चालते ते बघा.
ही काय डायरेक्ट
तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि
ही जी आहे.